भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बी सी सी आयनं I P L दोन हजार पंचवीस स्पर्धा तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतला. आधी फायनल सामना पंचवीस मे रोजी खेळवण्याचं नियोजन होतं. मात्र मिळालेल्या माहितीनुसार फायनल सामना आता तीस मे रोजी खेळवला जाऊ शकतो. आतापर्यंत या स्पर्धेतील चौऱ्याहत्तरपैकी अठ्ठावन्न सामने पूर्ण झाले असून उर्वरित सोळा सामन्यांमध्ये प्ले ऑफ आणि फायनल सामन्यांचाही समावेश आहे. बी सी सी आयकडून मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित सामने सोळा मेपासून खेळवले जाण्याची शक्यता असून चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबाद या ठिकाणी उर्वरित सामने पार पडतील. बी सी सी आयची तयारी आणि नवीन वेळापत्रक. बी सी सी आयच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं की स्पर्धा एका आठवड्यासाठी स्थगित झाल्यामुळं फायनल सामना पंचवीस ऐवजी तीस मे रोजी खेळवण्यात येईल. उर्वरित सर्व सामने मर्यादित ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. रात्रीपर्यंत सर्व संघांना नवीन वेळापत्रक पाठवण्यात येईल. याच अनुषंगानं बी सी सी आयनं पंजाब किंग्ज वगळता इतर सर्व संघातील खेळाडूंना मंगळवारपर्यंत त्यांच्या टीम बेसवर हजर राहण्याच्या सूचना दिल्या, कारण I P L पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव शुक्रवारपासून आहे. खेळाडूंच्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह. स्पर्धा अचानक स्थगित झाल्यानंतर अनेक विदेशी खेळाडू आणि सपोर्ट स्टाफ मायदेशी पत्र परतले. त्यामुळे आता त्यांच्या परतीच्या वेळापत्रकावर आणि उपलब्धतेवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. फ्रँचायझींनी आपल्या खेळाडूंना परत बोलवण्यासाठी तातडीने प्रयत्न सुरू केले आहेत. सामन्याच्या दरम्यान अचानक निर्णय. गुरुवारी पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामन्यात दहा षटकं झाल्यानंतर सामना थांबवण्यात आला. स्टेडियममधील लाईट्स अचानक बंद करण्यात आले आणि प्रेक्षकांना बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर बी सी सी आयनं अधिकृतपणे सामना रद्द केला आणि संपूर्ण स्पर्धा एका आठवड्यासाठी स्थगित केली. बी सी सी I आणि फ्रँचायझीसमोर मोठं आव्हान. आता बी सी सी I आणि फ्रँचायझीसमोर सर्वात मोठं आव्हान म्हणजे विदेशी खेळाडूंना पुन्हा वेळेवर परत आणणं आणि स्पर्धा सुरळीतपणे पूर्ण करणं. वाढता राजकीय तणाव आणि खेळाडूंच्या हालचालींवर निर्बंध पाहता पुढील काही दिवस I P एलच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.